नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, बाजार बघू शकता, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. बाजारामध्ये एकच नंबर क्वालिटीचे शर्यतीचे वासरं, शेती कामाच्या जो बैलजोड्या आलेल्या आहे मित्रांनो. आणि बाजारातील संपूर्ण बैलांच्या किमती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शाहिबाज शेठ नमस्कार.
नमस्कार भूषण दादा.
दावणीला आज किती जोड आहे?
दावणीला संपूर्ण बैल आपल्याकडे बत्तीस ते तेहतीस बैल, सगळे आदत बैल, सगळे संपूर्ण
बत्तीस ते तेहतीस बैल आहे. सर्व आदात वासरं आणि शेती कामाच्या जोड्या संपूर्ण पकडल्या तर बत्तीस ते तेहतीस जनावर आहे आपल्या दावणीला शंभर टक्के.
बत्तीस तेहतीस बैल आहे आप. हा शंभर टक्के.
ही कशी दाताला?
हे दाताला चार चार दाते दोघं वासरं.
हे दाताला चार चार दात आहे दोघंही.
हा एकदम गरीब आहे आणि दिसायला सुंदर जोड आहे. एकच नंबर असा जोड आहे आणि गरीब लई आहे.
एकच नंबर जोड आहे, एकदम गरीब आहे एकदम. आपण लहान मुलाची पण गॅरंटी देऊ.
वासरं एकदम क्वालिटी आहे, टॉप क्वालिटी, पूर्ण गॅरंटी राहणार आहे आणि चालू गाडीचा माल आहे.
हा, चालू गाडीचा माल आहे, एक नंबर क्वालिटीचे वासर आहे.
एक नंबर क्वालिटी वासर आहे. यांचे एक लाख एकावन्न हजार रुपये सांगायला आहे.
एक लाख एक्कावन्न हजार आपण सांगतो, एक लाख एकवीस हजारला आपण देणार आहे.
एक लाख एकवीस हजार रुपयाला आपण देणार आहे शंभर टक्के. वासरं बघा मागून पुढून क्वालिटी.
एकच नंबर वासर आहे, पाहू शकता मित्रांनो. एक रंगी एक शिंगी वासर आहे, पाहू शकता.
हे बी इकडं आपल्याकडं
संपूर्ण दावण आहे आणि संपूर्ण नवीन माल आहे, पूर्ण नवीन माल आहे.
नव नवीन माल आहे पूर्ण. नवीन दर हप्त्याला नवीन माल असतो आपल्याकडे, माल विकत असतो आपण.
दर हप्त्याला नवीन माल असतो आपल्याकडं.
हे बघा, हे पंच्याहत्तरला आहे, पंच्याहत्तरलाही झाले सांगायला.
हे पंच्याहत्तर हजारला आहे जोड सांगायला.
व्यवहारामध्ये आपण दहा पाच हजार रुपयाचा मान ठेवणार आहे शंभर टक्के, शंभर टक्के.
दहा पाच हजार मान मानपान करतो आपण. पाहू शकतात मित्रांनो.
हे बी जोड आहे, आदातचा जोड आहे.
हा आदात जोड आहे,
एकसष्ट हजार रुपयाला देऊन देऊ फायनल फायनल.
एकसष्ट हजाराला द्यायचे.
अजून व्यवहारात कमी जास्त होईल.
दोघंही आदात आहे, व्यवहारात कमी जास्त होईल.
एक्केचाळीसला दोघं आहे, एक्केचाळीस हजारला दोन.
कितीला? एक्केचाळीस हजारला दोघंही वासर आहे.
व्यवहारात अजून कमी जास्त करू आपण, आल्यावर ऑफरच लावतो आपण.
व्यवहारात करतो आपण कमी जास्त, परत नाही आपल्या दावणीवर.
हे बी आपण पंच्याहत्तर सांगितले ना, याच्यामध्ये दहा नाही पाच नाही दहा हजाराची ऑफर.
<laughs> हा, दहा हजारची ऑफर करू आपण.
हे बी फायनल देऊ पंच्याहत्तरला फायनल.
हे पंच्याहत्तर हजारला फायनल आहे.
अजून याच्यात बी कमी जास्त होणार आहे शंभर टक्के.
व्यवहारात करू, कमी जास्त करू आपण.
चार चारच दात वासरे, सहा सहा दात वासरे.
चार चार दात आहे, हे सहा सहा दात आहे.
यांचे पंच्याण्णव सांगायला, यांचे बी व्यवहारामध्ये काही बी होईल, व्यवहारात काही बी होईल शंभर टक्के.
पंच्याण्णव सांगायला आहे, काय बी होऊ शकतं.
हा बैल आहे सायदाती, टायर गाडीचा बैल आहे.
सहा दात आहे का? हा
एकसष्ट सांगायला याचे.
हा,
हा याचे बी व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे शंभर टक्के.
कमी जास्त करतो आपण.
पंचावन्नला बैल देऊन देऊ फायनल.
हा,
यादत वासरे.
हे आदत वासरे
हा हे जोडचे आपण सांगायला पंचावन्न लय काय सांगू.
सांगायला पंचावन्न काही पण सांगतो आपण सांगायला.
हा पण
कमी जास्त कमी जास्त होणार आहे.
नावावर आल्यावर वापस नाही.
नावावर आल्यावर वापस नाही.
हा
हा
पूर्ण वासर आहे, एक नंबर क्वालिटीचे वासर आहे आणि कमी जास्त देणार आहे आपण.
हा, कमी जास्त देणार आहे.
एवढेच पाहिजे असं नाहीये, कमी जास्त देणार आहे.
हा, कमी जास्त देणार आहे आपण.
हा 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 आणा इकडं.
हा, या जोडीचे काय सांगितले?
या जोडीचे एक्केचाळीस.
एक्केचाळीस हजार.
लावला इधर इधर लावना, ऐसा ऐसा ऐसा
या जोडीचे बी आपण अडोतीस सांगतो.
अडतीस सांगतो आपण. हा,
व्यवहारात काही बी होईल.
सरक साहेब एक
व्यवहारात काही बी होऊन होईल.
सांगायची किंमत प्लस ही जोडीची किंमत सांगतो आपण एकावन्न हजार रुपये.
ये दावण को बांधो.
या जोडीची एक्कावन्न हजार सांगतो.
अठ्ठेचाळीसला ही बी देऊन देऊ आणि प्लस अजून व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे शंभर टक्के.
अठ्ठेचाळीसला द्यायची. कमी जास्त होणार आहे आपल्या दावणीवर.
हा बी करंटचं लय वासरू आहे, असं पुढं घ्यावं इकडं. हे बी आदत वासरू आहे.
हे बी आदात वासरू आहे. आदात आहे मित्रांनो. चुपेले काय?
नाही आदत आहे, बा- कोरा आहे कोरा.
गोरा आहे एकदम, कोरा आहे एकदम, आदात आहे.
हा कोरा आहे, बिगर चुकलेला. गाडीचं वासरू आहे.
वर्षाचं पण नसेल हा?
एक वर्षाची अलीकडे असेल.
हा बरोबर. काय किंमत सांगताय?
याची सांगायला आपण लय सांगतोय काही बी एकावन्न आणि पिकावन्न, पण आपल्याला ते नाही घ्यायचे.
हा बरोबर आहे.
बत्तीस हजार रुपयाला द्यायचं फायनल.
बत्तीस हजार रुपयाला द्यायचा आहे फायनल.
फायनल
फायनल बत्तीस हजार रुपये किंमत आहे. व्यवहारात काही पण होईल मित्रांनो, पाहू शकता.
Final final. याची मागणी अठ्ठावीस पर्यंत झालेली आहे, पण आपल्याला फायनल बत्तीस ला द्यायचं आहे.
भाऊला कॉल करून तुम्ही
काही एकावन्न एकावन्न काही सांगायची नाही.
बत्तीसला द्यायचं आहे फायनल.
बिगर बिगर झोपलेला कोरा वासरू आहे गाडीतला. हे गाडी उतरलेली आहे सगळी आता.
गाडीचं वासरू आहे.
फायनल बत्तीसला.
फायनल फायनल कमी नाही, कमीच सांगितले आपण, पंचेचाळीस सांगतो सांगायला पंचेचाळीस.
कमी नाही का? पंचेचाळीस सांगायचे का फक्त?
व्यवहारात होता ना कमी जास्त होईल. <laughs>
अहो तुमचं शब्दावर हजार दोन हजार अजून इकडे तिकडे करून घेऊ, काय एवढा विषय.
बरोबर आहे.
पण करंट वासरू आहे.
करंट वासरू आहे.
हा
सेठ आपला कॉन्टॅक्ट सांगा.
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी. असेच बैल खरेदी करण्यासाठी मला कॉन्टॅक्ट करा.
शहबाज खान. हा धन्यवाद.
धन्यवाद.
बारा हजार. हा हा मागू राहिले बारा हजार रुपयाला.
बारा हजारला मागताय, व्यवहार होणार आहे.
हा व्यवहार होणार आहे, मागू द्या. या दादा पुढे या.
बारा हजारला मागताय मित्रांनो.
बरं एकोणपन्नास.
दादा पन्नास आणि एकोणपन्नास माल नाही ना दादा, तेवढा माझा जोडी राहिनी ना हो.
कोणती राहणार
काय अनवर शेठ, ले बारा हजार रोकडा राकडा, उधार नाही न काही नाही.
सांगा ना त्या, सांगा ना शेठ, बोला ना शो. बरं कवडाला लेतात दादा.
हो तेरा हजार
दादांनी तेरा केले आणि ते घेणार आहे.
तेरा हजार केले, घेणार आहे
तेरा हजारला मागितले आणि ते घेणार म्हणजे घेणार शंभर टक्के.
शंभर टक्के.
हा बरं अठ्ठेचाळीसले.
बोला. नाही हो, तुम्ही आज सांगू नका, सुतीनं खालेच सांगा तुम्ही कितला काय सांगा नाही तर.
बरं कवडाला बरं कवडाला देतस. बापरे, इंग्लिश बी मारतस त्या.
वीस हजाराखाली
<laughs> मला वाटतं इंग्लिश येस नाही का हो?
बोला. हो
एमबीबीएस चा डॉक्टर शे तरी असा मागी राहणार, डिग्रीना वापर करा ना.
देमन सांगा, देतस का पंधरा हजार ना?
बघा मला ताप मारून सांगता देता का पंधराला?
देऊन टाका.
हो शेठ.
हा. अरे पुढे घे वासरू, घे पुढे झलकता इकडे घे. जाऊ द्या जाऊ द्या. ओय! बस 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 बस, जागेवर घे.
काय केलं जाऊ तसे?
बापरे, वासराची दहशत आहे हो.
दादा पंधरा लागले, पंधरा बरं कितीला घेता?
पंधरा हजार लागले.
अठ्ठेचाळीस, सत्तेचाळीस.
नाही हो, नाही हो.
बर कवडा लेतो शेवट.
सांगितले ना पंधरा हजार शेवट. बोला.
दादा वीस केले, वीस मागू द्या.
वीस हजार गेले.
हा वीस केले आपण, अठ्ठेचाळीसचे पंचेचाळीस केले.
हा,
आणि फोनवर हा मागितलेला एकोणतीस हजार रुपयाला मागू द्या.
एकोणतीस हजारला
फोनवर एकोणतीस ला मागेले, झुपून देऊ आपण.
झोपून देणार आहे आपण.
हा झुपून देऊ, मागू द्या. कमी मागणारा घेतो, जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
दादा धन्यवाद मागितल्याबद्दल. ही घ्या तुमची नोट.
हा लया इकडे.
हा धन्यवाद केलं पाहिजे दादा.
इकडं इकडं
जो कमी मागतो तो घेतो आणि मागू द्या, कमी मागणारा घेतो.
कमी मागणारच घेतो.
आणि हे वासरू जे आहे ना इथं जागेवर राहू दे फक्त. चला मंडळी सारखा जरा वासरू एकच नंबर आहे, झलक आहे वासराची. चला सरका बरं जरा साईड द्या फक्त, साईड साईड द्या, साईड जाऊ दे.
हो, आपण त्यांना देणार शंभर टक्के. बोला बरं भाऊ. सांगितले ना, चौदा शंभर सांगितले.
बरोबर सांगितलं. हॅलो, चौदा शंभरला मागता मित्रांनो वासरू.
घ्यायचे तुम्हाला? हा,
इधर चालेल.
बोलायचं काम नाही, एकच शब्द सांगतो दादा. हे सोळा शंभरला ठेवते का? ठेवते का आता? हे फक्त द्यायचे म्हणून
लागा ना पण
याला मार मागच्या बैलाला, मागच्या बैलाला नाही कांद्यावर.
पंधरा हजाराला देऊन टाका.
पंधरा हजारला घ्यायला बी नाही दादा. भूषण दादा, आपण त्यांना आहे ना एकदम रिजनेबल किंमत सांगून दिली.
असं आहे का?
बहुनी करा सकाळी सकाळी.
असं आहे का?
हा
देऊन टाका, बरोबर आहे. ठीक आहे, चौदा मध्ये ठीक आहे.
नाही दादा, धन्यवाद, काही राग नाही. चौदाला आणि पंधराला नाही दादा, अशी वस्तू नाही भेटत दादा चौदाला आणि पंधराला.
गिरीपंजी
हो दादा, चौदा पाचशे आणि सोळाला नाही दादा, तुम्हाला फक्त सोळा हजार शंभर सांगितले मी.
ए सचिन चल इकडे.
वस्तू बी नाराज करा नाही दादा,
वस्तू करंट फुल आहे.
वस्तू आहे दादा.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार पप्पू शेठ, किती वासर आहे आज?
सहा सात वाजता आज. हा, घरी म्हैसूर आहे, दहा आहे, दहा आहे म्हैसूर आहे घरी.
सहा सात आहे. म्हैसूर आहे आहे म्हणजे कुठं आहे ते?
घरी आहे दहा म्हैसूर आहे गोट्यावर.
गोठ्यावर आहे का? यांची काय ऑफर आहे?
यांचे पासष्ट हजार सांगायचे, आला शेतकरी देऊन टाकायचे.
पासष्ट हजार. शेतकरी आला तर मानपान होणार ते.
आता ते अजून
आदात वासर आहे. एक नंबर बच्चे मित्रांनो, एक सारखे बच्चे पाहू शकता. क्वालिटी एकच नंबर आहे.
आता आता ते पासष्ट सांगायचे, आला शेतकरी देऊन टाकायचे.
दाताला आदात आहे.
अरे आमचा बी काढा जा रे भाऊ.
व्यवहारात होतं आपल्या मानपान,
कमी जास्त करून देऊन टाकायचे, वापस नाही पाठवायचं.
वापस नाही पाठवायचं.
युट्यूब मारत्या मार्फत आल्या दोन हजार कमी देऊन टाकायचे अजून.
असं आहे का?
हा,
त्या जोडीची याची काय सांगता?
हिचे पंचेचाळीस सांगतो,
हिचे पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे.
आले का देऊन टाकायचे.
फक्त द्यायचं, वापस नाही.
द्यायचं आलं का वापस नाही जाणार.
याची काय सांगता?
त्याचे एकवीस हजार सांगतो.
एकवीस हजार.
याचे एकवीस हजार.
हा,
हा, व्यवहारात होईल कमी जादा.
सोळा हजारला देऊन टाकायचा आहे.
सोळाला द्यायचा का?
सोळाला देऊन टाकायचा आहे.
एवढेच वासरे का आपल्याकडं?
सांगायला काही पण सांगतो आपण.
पाच सहा वासरं आहे, बाकी घरी आहे म्हैसूर आहे.
हम्म
म्हैसूर किती आहे?
म्हैसूर
दहा आहे म्हैसूर,
दहा म्हैसूर आहे का?
दहा म्हैसूर.
गाडी
टॉप वासर आहे.
कुठली खरेदी?
उतरवली का?
आता म्हैसूर चालू होते झाले आपल्याकडे, आता सफेद बंद करणार.
कुठं कुठले ते?
बँगलोर.
बँगलोरचे का?
हा,
बँगलोरचा माल आहे मित्रांनो. दहा वासर बाकी आहे का?
घरी आहे वासर दहा.
दहा वास पाहू शकता मित्रांनो, वासर एकच नंबर आहे. तुमचा मोबाईल नंबर द्या.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ बेचाळीस ब्याण्णव त्रेसष्ट, पप्पू बोराडे, चाळीसगाव.
पप्पू वराडे, चाळीसगाव.
बघा क्वालिटी.
पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे तुम्हाला शर्यतीचे वासरं खरेदी करायचे असतील पप्पू भाऊ बोराडे यांच्या दावणीला येऊन तुम्ही खरेदी करू शकता.
तीस हजारला ते देऊन टाक.
आदत आहे, आदत आहे ना?
दाताला आदात आहे.
काय किंमत? चारी वासरं सारखे.
बघू शकता मित्रांनो, दाताला आदात आहे वासरं. दोघही जोडी पाहू शकता, त्या दोघही जोड्या आदात आहे मित्रांनो. दादा भाऊ नमस्कार.
नमस्कार.
दोघही आदात आहे का जोड्या?
हा, दोघे हातात आहे बच्चे.
दोघही आदात जोड्या आहे मित्रांनो, पाहू शकतात.
एकच नंबर क्वालिटी मित्रांनो.
क्वालिटी जबरदस्त आहे मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो, दोघंही आदात आहे. यांची कशी बोली राहील?
यांची चकडीची बोली चालू आहे. हा, चालू आहे.
छकडीला फेरा काढून देऊ का?
हा, झोपून देऊ आपण व्यवहार.
झोपून देणार आहे. पाहू शकता मित्रांनो, आदात आहे,
आधा ते दोघी वासरं दे रे भाऊ, त्या काहीच पाहू नका भाऊ.
एक सारखे वासर आहे मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता.
सात दात राहिला तर व्यवहार कॅन्सल करू आपण.
सांगायला कशा किमती कशा सांगायला यांच्या?
हो, सांगायला आपण त्यांचे नव्वद सांगतो, यांचे पंच्याऐंशी सांगतो, एकाचे पस्तीस हजार सांगतो.
असं आहे का?
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. हा,
करता करतो आपण कमी जास्त. एकच नंबर वासर आहे दादा भाऊचे.
चालू आहे व्यवहार चालू आहे.
या बाबा, तुम्ही काढून घ्या ना फोन लावा.
चप चप.
पंच्याऐंशी हजार, पंचेचाळीस हजार,
लेने देने का बोलो तुम्ही, इतने दूर मत बोलो ना.
अस्सी हजार अठ्ठेचाळीस हजार रुपये, अठ्ठेचाळीस के साथ
तुम्हें सिक्का नहीं मिलेंगे दादा.
मिलेंगे मिलेंगे, तुम्हारे को पच्चीस के भी मिलेंगे, चालीस के भी मिलेंगे. हाँ, वो कुछ बात नहीं, तुमने दोनों बीस के भी मांगे तो गुस्सा नहीं हमारे को.
एक सरीके नहीं मिलेंगे इतने. हाँ.
हाँ, पण माल देख के मांगो भाई, ऐसा नहीं इतना फुकट हम भी हजार दो हजार कमाने वाले, सही है कि नहीं?
अठ्ठेचाळीसला मागितले का?
हा, अठ्ठेचाळीस ला पन्नास ला मागता ते, दुसरे लोक साठ पासष्ट ला मागता, पण आता ज्याची त्याची भावना आहे.
हा, भावना आहे, बरोबर आहे,
हा, कमी मागितल्यावर आपण बोलत नाही कोणाला, कारण की गिरायकाची गरज आहे आपल्याला.
बरोबर आहे.
तुम्ही किती बोलले सर?
आपण त्यांचे पंच्याऐंशी ऐंशी हजार रुपये सांगून दिले.
ऐंशी हजार रुपये
हा,
हम्म,
सांगितले का? आता ते ना
पण वासर एकदम गोम भवरा बट्टा काहीच नाही वासरामध्ये.
एकदम क्वालिटीचे वासर आहे.
क्वालिटी पण मित्रांनो. हे यांच्याकडे.